रोहित पवार बारामतीच्या पवार कुटुंबातील तिसऱ्या पिढीच्या राजकारणातील तरुण चेहरा. दोन हजार एकोणीसमध्ये दुष्काळी कर्जत जामखेड सारख्या मतदारसंघातून भाजपच्या तत्कालीन मंत्र्यांना आव्हान देतो आणि आमदार होतो. आपल्या पहिल्याच टर्ममध्ये रोहित पवारांनी राज्याच्या राजकारणात आपला एक बेस सेट केला. राष्ट्रवादीच्या फुटीत शरद पवारांसोबत राहिल्यानं आणि नंतर सतत शरद पवारांच्या पाठीशी सावलीप्रमाणे उभे असलेल्या रोहित दादांनी तुतारीच्या राष्ट्रवादीचा पॉलिटिकल स्पेस भरून काढलाय. पण प्रदेशाध्यक्षपद, मुख्यमंत्रीपद डोळ्यासमोर ठेवून राजकारण करणारे रोहित पवार कर्जत जामखेडचेच आमदार होत नाही असं आम्ही का म्हणतोय? राम शिंदेसोबत त्यांना आव्हान देण्यासाठी नक्की कोण तयारी करतंय? आधी काँग्रेसच्या आणि नंतर तब्बल पंचवीस वर्ष भाजपच्या ताब्यात असल्यानं कर्जत जामखेड मतदारसंघाला भाजपचा बालेकिल्ला म्हटलं जायचं. एकोणीसशे पंच्याण्णव पासून भाजपच्या सदाशिव लोखंडे यांनी हॅट्रिक मारत सलग तीन टर्म कर्जत जामखेडवर भाजपचा दबदबा कायम ठेवला. दोन हजार नऊला भाजपचा हा वारसा राम शिंदे यांनी आपल्याकडे घेतला. दोन हजार नऊ दोन हजार चौदा अशा सलग दोन टर्म त्यांनी जिंकत मतदारसंघावरचं आपलं वर्चस्व सिद्ध केलं. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे, आपल्या गोटातले विश्वासू समजले जात असल्यानं फडणवीस सरकारच्या काळात कॅबिनेट मंत्रिपदाची माळही त्यांच्या गळ्यात पडली. अर्थात या दोन्ही वेळेस परंपरेप्रमाणे काँग्रेसनं विरोधात लढत दिली. दोन हजार नऊला बापूसाहेब देशमुख तर दोन हजार चौदाला किरण पाटील यांनी हाताच्या पंजावर आमदारकीसाठी नशीब आजमावलं. पण राम शिंदे यांच्या पुढे त्यांचं काहीच चालू शकलं नाही. अशातच उजाडली दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक. स्वाभाविकपणे भाजपकडून राम शिंदे यांच्याच नावावर उमेदवारीचा शिक्का पडला, पण दुसऱ्या बाजूला आघाडीत काँग्रेसनं तडजोड करत ही जागा राष्ट्रवादीला सोडली. पवार यांनीही मोठा डाव टाकत इथून उमेदवार दिला तो म्हणजे रोहित पवार. अर्थात रोहित पवार उमेदवारी मिळण्याच्या आधीच मतदारसंघात तळ ठोकून होते. पवार कुटुंबानं, पक्षानं आघाडी धर्म पाळत काँग्रेसनंही रोहित पवार यांचं मनापासून काम केल्यानं तत्कालीन कॅबिनेट मंत्र्यांना पराभवाचा दणका देत रोहित पवार आमदार झाले. त्यांनी विजयाचा गुलाल उधळला. फडणवीसांच्या अत्यंत जवळचे मानले जात असूनही शिंदेंचा पराभव झाल्यानं भाजपलाही हा सल टोचत होता.
फडणवीसांनी म्हणूनच शिंदे यांची विधान परिषदेवर वर्णी लावत त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं. पण सोबतच कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांच्या वर्चस्वाला आव्हान देण्यासाठी मतदारसंघात विरोधक जिवंत ठेवला. तेव्हापासून विद्यमान आमदार आणि माजी आमदार यांच्यात किती आणि कसा राजकीय विस्तव पडला हा दुसरा एक संशोधनाचाच विषय आहे. पण इथला मुद्दा असा आहे की महाराष्ट्राचे राजकारण बदलत गेलं तसं त्याचं पडसादही पाहायला मिळालं. राष्ट्रवादीत फूट पडली, त्यामुळं पक्ष दोन गटात विभागला गेला. रोहित पवारांची मतदारसंघातील ताकद काही प्रमाणात का होईना कमी झाली. त्यात काट्यानं काटा काढावा असा अजितदादा आणि रोहितदादा यांच्यातला राजकीय संघर्ष आपण रोज पाहत आहोतच. लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवार गटाला रोहितदादांनी अक्षरशः जाम केलं होतं. सोशल मीडियापासून ते प्रत्यक्ष फील्डवरती रोहित पवार थेट पंगा घेत होते. अर्थात याची परतफेड येणाऱ्या विधानसभेला अजितदादा कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात करू शकतात. त्यांना मानणारा एक गट आजही मतदारसंघात सक्रिय आहेच. त्यामुळे महायुतीकडून राम शिंदे विधानसभा निवडणुकीचे उमेदवार असतील याबाबत नो डाऊट, पण खरा पेच आहे तो राष्ट्रवादीमध्ये. ज्याचा आमदार त्याला उमेदवारी असा फॉर्म्युला विधानसभेला असेल असं जरी बोललं जात असलं तरी देखील मतदारसंघातील काँग्रेस आणि रोहित पवार यांच्यात काही आलबेल असल्याचं दिसत नाही. म्हणूनच राष्ट्रवादीतील फूट, पारंपरिक मतदारसंघ अशी कारणं पुढे करत आता काँग्रेसनं या मतदारसंघावर दावा ठोकला. रोहित पवार काँग्रेस आणि मित्रपक्षाच्या सहकार्यानं आमदार झाले, मात्र निवडून आल्यानंतर त्यांनी कायमच मित्रपक्षाला दुय्यम वागणूक दिली. कधीच काँग्रेस पक्षाला आणि पदाधिकाऱ्यांना मानाचं स्थान त्यांनी दिलं नाही. कर्जत नगराध्यक्षपद, पंचायत समिती सभापतीपद, कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापतीपद यासह इतर पदांवर काँग्रेसला संधी देण्याची गरज होती. मात्र रोहित पवारांनी राष्ट्रवादीला जास्तीत जास्त संधी दिली आणि काँग्रेसवर अन्याय केला. काँग्रेसला स्वतंत्र वाटा द्यायची त्यांची मानसिकता नाही असं म्हणत आता काँग्रेसकडून ॲडव्होकेट कैलास शेवाळे यांनी आमदारकीसाठी दंड थोपटले आहेत. अर्थात ही गोष्ट रोहित पवारांना न परवडणारी आहे. मतदारसंघातला आणि आघाडीतला महत्त्वाचा पक्षच आपल्या उमेदवारीला विरोध करत असेल तर मतविभाजनाचा बसणारा फटका आणि सोबतच अजितदादांची खेळी यामुळे रोहित पवारांच्या आमदारकीवर आभाळ येऊ शकतं. बाकी बारामती किंवा हडपसरसाठी रोहितदादा आमदारकीची चाचपणी करत असल्याच्या राजकीय बावड्याही बरंच काही सांगून जातात.
उद्धव ठाकरे यांचं सरकार कोसळल्यानंतर आम्ही मंजूर केलेल्या कामांना स्थगिती देण्याचं काम राम शिंदे करत असल्याचा आरोप रोहित पवारांनी सातत्यानं केलेला आहे. यातून दोघांनी अनेकदा एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले. मतदारसंघात येणारे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं जन्मगाव चौंडी नेहमीच संघर्षाचं केंद्रस्थान राहिले. याचे दोन कारणे असून चौंडी हे राम शिंदे यांचं मूळ वास्तव्याचं गाव असून ते अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आहेत आणि चौंडीचा विकास कोणी केला यावर होत असलेले दावे प्रतिदावे हे रोहित पवार व राम शिंदे करत असतात. यातून कर्जत जामखेडमध्ये गेली पाच वर्ष राम शिंदे विरुद्ध रोहित पवार असा संघर्ष पाहायला मिळाला. त्यामुळं रोहित पवारांना एका बाजूला काँग्रेसनं कर्जत जामखेडवर दावा सांगितल्यामुळे झालेली कोंडी व दुसऱ्या बाजूला पारंपरिक विरोधक राम शिंदे यांच्याशी होणारा संघर्ष यामुळं रोहित पवारांना कर्जत जामखेडमध्ये आपला वेळ हा संघर्षातच घालावा लागत आहे. दुसरीकडे राम शिंदे यांचे पारंपरिक विरोधक असलेले सुजय विखे पाटील या दोघात आता समेट घडून आला आहे. विखे व शिंदे आता एका दिलाने काम करत असल्यानं रोहित पवारांचं टेन्शन वाढले. मनीषा गुंड यांनी सुद्धा अजितदादा गटात प्रवेश करणं ही गोष्ट ही रोहित पवारांना बॅकफुटला घेऊन जाणारी आहे. गुंड यांच्या प्रवेशानं रोहित पवार हे सध्या बॅकफुटवरती फेकले गेले. कारण मनीषा गुंड यांच्या मागं मराठा समाजाचा मोठा पाठिंबा असून सध्या मनीषा गुंड या राजकीय विरोधक असलेले चुलते अजित पवार यांच्या गटात गेल्यानं रोहित पवारांची दुहेरी कोंडी झाली. थोडक्यात पक्षात फूट पडणं, अजितदादा गट स्ट्रॉंग असणं, मनीषा गुंड यांची विरोधात एंट्री असणं, काँग्रेसचा जागेवरचा दावा आणि शिंदे विखे एक होणं या सगळ्या गोष्टी पाहता रोहित पवारांची कर्जत जामखेडची आमदारकी धोक्यात आहे. त्यामुळं आता कर्जत जामखेडचा पुढचा आमदार कोण या प्रश्नाचा सस्पेन्स थ्रिलर येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. बाकी तुम्हाला काय वाटतं, कर्जत जामखेडचा पुढचा आमदार कोण हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.